महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे माजी सभापती, एक उद्योजक आणि शिवसेनेचे नेते manohar joshi यांच्याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर जोशी सर जे आहेत त्यांचं मूळ गाव हे बीड जिल्ह्यामधलं होतं आणि बीड जिल्ह्यामधून यांचा परिवार जो आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये आलेला होता आणि 2 डिसेंबर 1937 या दिवशी रायगड जिल्ह्यातलं नांदवी हे जे गाव आहे त्या गावामध्ये जोशी सरांचा जन्म झालेला होता. आणि त्यानंतर यांचा परिवार जो आहे तो शिक्षणाच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने मुंबईमध्ये स्थलांतरित झालेला होता. आता घरामध्ये यांचा भिक्षुकीचा व्यवसाय होता आणि जोशी सर जे आहेत ते वार लावून जेवण करायचे. वार लावून जेवण करणं हे आपण ही कन्सेप्ट नीट समजून घ्या की पूर्वी काय व्हायचं की ज्या मुलांना शिक्षण घ्यायचं असायचं ते आपल्या आईवडिलांपासून दूर जायचे किंवा शहराच्या ठिकाणी जायचे. आता त्या ठिकाणी काही मान्यवर मंडळी असायची, काही दानशूर मंडळी असायची आणि ती मंडळी ही या मुलांना आपल्याकडे जेवायला बोलवायची. म्हणजे सकाळी एकाकडे जायचं, संध्याकाळी एकाकडे जेवायला जायचं, अशा पद्धतीनं 7 दिवस वेगवेगळ्या माणसांकडे जेवायला जायचं. आणि कुणाच्या आवडीनिवडीला काय प्राधान्य नव्हतं, काय आवडतंय काय आवडत नाही, पण तशा अवस्थेमध्ये यांनी ते शिक्षण घेतलेलं होतं. त्यांनी शिक्षण पूर्ण केलं, जोशी सरांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यावेळेस त्यांना शिक्षकाची नोकरी लागली होती. त्यांना 50,000 रुपये, सॉरी 50 रुपये पगार होता. म्हणजे त्या काळातला 50 रुपये म्हणजे फार पगार होता त्यांना आणि त्या पगारामध्ये त्यांचा खर्च सगळा भागत होता आणि त्याच्यातनं काही पैसे शिल्लक राहत होते आणि ते पैसे त्यांनी वाचवले आणि नंतर पुढं MA केलं. आता MA पूर्ण झाल्यानंतर मग ते मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकरीला लागले होते. आता ही नोकरी करता करता अजून त्यांच्याकडे काय चार पैसे यायला लागले आणि त्यांना एक तर शिकायचं होतं, पुढं जायचं होतं, काहीतरी करून दाखवायचं होतं आणि मग त्यांनी LLBचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली होती. अशा पद्धतीनं त्यांचं शिक्षण चांगलं म्हणजे चाललेलं होतं, पगार चांगला मिळत होता. पण यावरतीच जोशी सर समाधानी नव्हते. त्यांना व्यवसाय करायचा होता, कारण नोकरी करून करून किती करणार आणि नोकरीमध्ये प्रगती जास्त करता येत नाही, व्यवसायात मात्र आपल्याला पाहिजे तेवढी प्रगती आपण करू शकतो. आणि त्यामुळे मग त्यांनी व्यवसायाला सुरुवात केली. म्हणजे नोकरी तर चालूच होती पण व्यवसायसुद्धा करायला सुरुवात केला. पण सुरुवातीला त्यांना अपयश आलं. अपयश आल्यानंतर मग ते खचून नाही गेले. पहिलं अपयश आलं, दुसऱ्यांदा केला व्यवसाय तोही डब्यात गेला, तिसऱ्यांदा केला तोही बुडाला, चौथ्यांदा केला त्याच्यातही यश आलं नाही. असे अनेक व्यवसाय जोशी सरांनी केले पण त्यांना यश आलेलं नव्हतं, अपयश येत होतं. तरीसुद्धा जोशी सरांनी हार मानली नाही. पुन्हा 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 प्रयत्न करत राहिले आणि अपयशातनं पुन्हा ते पेटून उठायचे, पुन्हा नव्यानं सुरुवात करायचे. असं करत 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 त्यांना असं वाटायला लागलं की चला आपण क्लासेस तयार काढूया आणि त्यानंतर मग कोहिनूर क्लासेसची सुरुवात झाली.
आता हे क्लासेस चालतील की नाही, कारण पाठीमागचा अनुभव असा होता की त्यांनी जेवढे व्यवसाय केले सगळे बुडलेले होते आणि नोकरीतनं पैसे मिळवत होते आणि इकडे व्यवसायामध्ये घालवत होते, पण तरी त्यांनी हार मानलेली नव्हती. आणि पुन्हा दादर रेल्वे स्टेशनच्या समोर रानडे रोडच्या श्री बिल्डिंगमध्ये ही जी खोली आहे, त्या बिल्डिंगमधली एक खोली आहे, त्या खोलीमध्ये कोहिनूर क्लासेसला सुरुवात झाली. नोकरी आणि क्लास दोन्ही चालू होतं. आता क्लासमध्ये सुद्धा मग हळूहळू त्यांना चांगला प्रतिसाद मिळायला लागला आणि त्यानंतर कोहिनूरच्या वतीनं ते क्लास वाढायला लागले. त्यानंतर व्यावसायिक शिक्षणाला सुरुवात झाली, ते सुद्धा चांगलं चालायला लागलं. त्यानंतर कोहिनूर हे त्यांच्यासाठी लकी ठरलं आणि नंतर मग कोहिनूर हिऱ्यासारखं चमकायला लागलं. 1967 साली कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटची स्थापना करण्यात आली आणि त्यांच्या प्रगतीचा आलेख आता वाढायला लागलेला होता आणि कोहिनूरच्या अनेक शाखा निर्माण झाल्या होत्या. आणि त्यानंतर 10-12 वर्षामध्ये जोशी सर जे आहेत शिक्षण क्षेत्रामधून बांधकाम क्षेत्रामध्ये उतरले, त्याच्यानंतर शॉपिंग मॉलमध्ये उतरले, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, क्लब हाऊस अशा पद्धतीचे प्रकल्प कोहिनूरच्या माध्यमातून त्यांनी उभे केले. 1986 साली सरांनी हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण केलं होतं आणि कोहिनूरचे पंचतारांकित हॉटेलसुद्धा तयार झालेले होते, कार्यक्रमाचे हॉल तयार झालेले होते. त्यांनी ऊर्जा क्षेत्रामध्ये सुद्धा पदार्पण केलं, कोहिनूर सिटी बनवली. शिक्षण, हॉटेल, रिअल इस्टेट, ऊर्जा, मेडिकल या बहुतेक सगळ्या क्षेत्रामध्ये कोहिनूरने आपला ठसा उमटवायला सुरुवात केली आणि एक यशस्वी उद्योग समूह म्हणून कोहिनूर ग्रुपकडे पाहायला जायला लागलं होतं. तर अशा पद्धतीचा जोशी सरांचा उद्योगाचा प्रवास सुरू झालेला होता आणि तो यशस्वी होत होता. आता जोशी सरांच्या राजकीय कारकिर्दीचा विचार केला तर अगोदर ते स्वयंसेवक संघामध्ये काम करत होते, त्याच्यानंतर मग ते शिवसेनेचे सदस्य झाले आणि त्यांचं एक संघटन कौशल्य होतं, त्यांचं एक शिक्षकी त्यांच्यामध्ये एक बाणा होता आणि त्यामुळे त्यांचा तळागाळापर्यंत संपर्क होता. आणि 1970च्या दशकामध्ये शिवसेनेकडून त्यांना विधान परिषदेमध्ये निवडून आणण्यात आलेलं होतं आणि इथून त्यांच्या या राजकीय कारकिर्दीला उठाव आलेला होता. 1976 ते 1977 या काळामध्ये ते मुंबईचे महापौर पण होते. त्याच्यानंतर 1995 साली ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये ते लोकसभेचे अध्यक्ष बनलेले होते. आणि जोशी सर जे आहेत ते मुंबई सेंट्रल मतदारसंघामधून लोकसभेचे खासदार झालेले होते. ते राज्यसभेचे सुद्धा खासदार म्हणून 6 वर्षे त्यांनी काम केलेलं होतं. आता अशा पद्धतीनं त्यांची राजकीय कारकीर्दसुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढत होती. कालांतराने आता त्यांचं वय वाढत चाललेलं होतं आणि राजकारणामधून ते थोडेसे बाजूला होत चाललेले होते. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं त्या सुमारास निधन झालेलं होतं. त्यामुळे शिवसेनेची सगळी सूत्र ही उद्धवजींच्या हाती आलेली होती. आणि त्या अगोदरच म्हणजे बाळासाहेब ज्यावेळेस होते तेव्हापासूनच जोशी सर जे आहेत ते राजकारणातनं साईडलाईनला झालेले होते. म्हणजे 2004 सालच्या लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर त्यांना राज्यसभेमध्ये पाठवण्यात आलेलं होतं. 2009 साली त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालेलं नव्हतं आणि राज्यसभेची टर्मसुद्धा संपलेली होती, त्याचंसुद्धा पुन्हा तिकीट मिळालं नाही.
एका बाजूला हे आता साईडलाईनला होत आहेत, दुसऱ्या बाजूला शिवसेना प्रमुख जे आहेत ते थकलेले होते. राजसाहेब राणेसाहेब हे शिवसेना सोडून गेलेले होते आणि सगळी सूत्र उद्धवजींच्या हातात होती. अशा पद्धतीनं एक शिवसेनेमध्ये उगवतं नेतृत्व होतं आणि दुसरं मावळतं नेतृत्व होतं आणि याच्यामध्ये एक शीतयुद्ध चाललेलं होतं. आणि यामध्येच एका कार्यक्रमात बाळासाहेबांच्या स्मारकाच्या संदर्भात बोलताना जोशी सरांनी असं म्हटलं होतं की जर बाळासाहेबांना आपल्या वडिलांच्या स्मारकासाठी इतकी वाट पाहावी लागली असती तर त्यांनी थेट सरकारच पाडलं असतं, अशा आशयाचं ते बोलले होते. आता ही बाब शीर्ष नेतृत्वाला आवडली नाही आणि याचा परिणाम असा झाला की दसरा मेळाव्यामध्ये जोशी सरांना अपमानित होऊन तिथून निघून जावं लागलं होतं आणि मुर्दाबाद हाय हाय अशा पद्धतीचा घोषणा त्यांना ऐकायला लागल्या होत्या. आणि त्यानंतर मात्र जोशी सर राजकीय जीवनातनं निवृत्तच झालेले होते आणि आता काही छोट्या मोठ्या कार्यक्रमातनं ते समोर यायचे, पण बहुतेक ते निवृत्त झाले होते. आता जोशी सरांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जर विचार केला म्हणजे आपण त्यांच्या लग्नापासून सुरू करू. जोशी सर म्हणजे तरुणपणातला विषय, ते वयात आले होते, मुलगा दिसायला अत्यंत राजबिंडा होता आणि त्या तरुणाचं MA शिक्षण पूर्ण झालं होतं, स्वतःचा क्लास होता आणि नोकरीसुद्धा होती आणि सगळ्या बाजूने मुलाची बाजू भक्कम होती. आणि मग अशा तरुणासाठी मुलगी बघायला सुरुवात झाली. आता यावेळेस एका मुलीचं स्थळ आलेलं होतं. मुलगी होती पुण्याची, तिच्या वडिलांचं निधन झालेलं होतं. घरामध्ये एक भाऊ आणि 3 बहिणी होत्या आणि या तीनही बहिणींची जबाबदारी त्या भावावरती होती. घरची परिस्थिती हालाकीची होती. मुलगी अतिशय सुंदर होती, सुसंस्कारी होती, शालीन होती. आता ही मुलगी त्या मुलाला आवडली. त्यानंतर म्हणजे जोशी सरांना आवडल्या. त्याच्यानंतर मग यांचं लग्न ठरलं. पण त्या काळी हुंडा देण्याची प्रथा होती. आता करायचं काय? त्यावेळेस मग मुलीचे लोक तर हुंडा देऊ शकत नव्हते, लग्न मोडायची वेळ आली होती. यावेळेस नवरदेवाने गुपचूप आपल्या होणाऱ्या मेहुण्याला काही पैसे दिले आणि सांगितलं, हे पैसे हुंड्याचे पैसे म्हणून तू आम्हाला दे. आणि त्यानंतर 14 मे 1964 या दिवशी यांचं लग्न झालं होतं आणि यांचं माहेरचं नाव होतं मंगल हिगवे आणि त्या झाल्या अनघा manohar joshi. आणि जोशी घराण्याच्या त्या सौभाग्यलक्ष्मी झाल्या, जोशी सरांच्या भाग्यलक्ष्मी झाल्या आणि त्यानंतर जोशी सरांची प्रगती सुरू झालेली होती. एका बाजूला त्यांची व्यवसायात प्रगती झाली, दुसऱ्या बाजूला त्यांची राजकारणातसुद्धा प्रगती झालेली होती आणि संसारामध्ये सुद्धा प्रगती, अत्यंत आनंदी सुखाने संसार चालू होता आणि पत्नी प्रत्येक गोष्टीमध्ये पाठीशी होती, प्रत्येक अडचणीमध्ये पाठीशी होती. आणि या पती पत्नींना मुलगा झाला उन्मेष जोशी आणि 2 मुली अस्मिता आणि नम्रता. अशा पद्धतीनं यांचा हा परिवार होता. आणि तारीख आहे 23 मे 2023. आता या दिवशी म्हणजे आता यांच्या म्हणजे त्यांच्या पत्नी अनघा जोशी ज्या आहेत त्यांच्या वयाच्या 75व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं होतं. म्हणजे आता पत्नी जोशी सरांना सोडून गेलेल्या होत्या. एका बाजूला व्यवसायातूनही त्यांनी निवृत्ती घेतलेली होती, राजकारणातही ते निवृत्त झालेले होते आणि त्यांची पत्नी त्यांना सोडून गेली. त्यामुळे जोशी सर जे आहेत ते खचून गेलेले होते आणि मे 2023पासून म्हणजे पत्नी गेल्यापासूनच ते प्रचंड आजारी पडलेले होते. अनेक समस्या त्यांना जाणवत होत्या, ते त्या समस्यांनी त्रस्त होते. त्यातच त्यांना ब्रेन हॅमरेज झालेला होता. त्यांना हिंदुजा रुग्णालयामध्ये ICU वार्डमध्ये दाखल करण्यात आलं होतं. या अगोदरसुद्धा दाखल करण्यात आलं होतं आणि नंतर पुन्हा ते आजारी पडले, पुन्हा त्यांना ते दाखल करण्यात आलं आणि ते कोमात गेले आणि 23 फेब्रुवारी 2024ला पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री manohar joshi हे जग सोडून निघून गेले.